दुर्घटनाग्रस्तांना एक कोटी रुपयांची मदत आता जाहीर करण्यात आली आहे. एअर इंडियाच्या विमानाचे मुख्य वैमानिक सुमित सभरवालच्या पवई येथील घरी आमदार Dilip Lande हे आता पोहोचलेले आहेत. एअर इंडियाचे जे मुख्य वैमानिक होते सुमित सभरवाल यांनी खरं तर आपत्कालीन संदेश पाठवलेला होता आणि त्यानंतर आता या विमान दुर्घटनेमध्ये काय नेमकं त्यांचं झालेलं आहे याबद्दल कळू शकलेलं नाही. परंतु आता एअर इंडियाच्या विमानाचे मुख्य वैमानिक जे सुमित सभरवाल होते ते मुंबईतले रहिवासी आहेत, पवई इथे ते राहतात आणि त्यांच्याच घरी आता आमदार Dilip Lande हे पोहोचले आहेत. त्यांच्या नातेवाईकांची आणि घरच्यांची सध्या ते विचारपूस करत आहेत. आणि यानंतर पुन्हा एकदा बातम्यांचा सुपरफास्ट आढावा सुरू करू.